शिवण्या तिकडं बस की ते पलीकडं. चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. आताच कामावून आलोय, जरा आंघोळ फिंगोळ केली, जरा फ्रेश झालो, बरं वाटलं जरा आंघोळ केल्यानंतर. दिवसभर कसं आहे भावांनो बहिणींनो, गोण्या उचलू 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 जाम होते. त्याच्यामुळं आपलं घरी आलं ना गिझरचं तुम्हाला तर माहिती आहे, गरम पाणी आपलं लावायचं, कडक गरम पाणी करायचं आणि आपलं फ्रेशमध्ये आंघोळ करायची मस्तपैकी. असं काय होतं, अंगच मोकळं होतं लगेच. थांब शिवण्या, तुला नाही पेटवता यायची, मी पेटतो, तू काड्या सगळ्या नासून टाकशील ना का?
हम्म.
हं काय शिवण्या ऐकत नाही ना का तू? सर बाजूला बरं. कसं आहे, असं गोळा करायचं आणि त्याच्यावर ठेवायचं म्हणजे पेटतं ते.
पण कसं ठेवलं
आता कसं आहे, तू पुढं बसल्यामुळं मला काही समजा ना मग.
लाकडी पडली.
आता पेटन चांगलं. आता काही आज आता त्या दिवशी तुमची पूनमताई गेली होती दवाखान्यात, दवाखाना बी गावला, तसं काही नाही, आणि नंबर बी लागला. आणि आता काल काही ती आली नाही, पण आज टाईम झाला तिला, पण आली आज. आत्ता मागाशीच माझ्या पुढेच मला वाटतं आली काय ना घरी ती, पण बरं झालं आली. आता कसं आहे, ट्रीटमेंट तिला मला वाटतं पंधरा दिवसांनी काहीतरी बोलले, पण नक्की मला नाही सांगता यायचं, पण बोलले. पण बुवा कसं आहे, आपला दवाखाना चालू केला आहे म्हणल्यानंतर आता बाकीच्या पेशंटला मला वाटतं त्यांनी विचारलं, फरक आहे, त्यांना फरक पडलेला आहे, तसं <clears throat> हिला बी फरक पडन असं मला वाटतंय. तर बघू आता दोन तीन वेळेस जावं लागतंय मला वाटतं, दोन तीन वेळेस दवाखान्यात बोलवतात, आपलं जे आहे त्यांचं पद्धतीने ट्रीटमेंट आपलं घ्यायचं. कारण काय होतं की भरपूर असं म्हणजे बऱ्याच दिवस झालं, बरेच वर्ष झालं, दिवस म्हणजे कसं बऱ्याच वर्ष झालं तिचं म्हणजे जास्तच ही दुखत आहे दोन्ही बी. त्याच्यामुळं जरा थोडं आपलं कसं आहे दवाखाना बी केला पाहिजे. आता इथून मागं तर भरपूर असे दवाखाने केलेत आपण, पण त्यांनी काय आपल्याला फरक नाही नाही काहीच. मग आता चला ह्यो दवाखाना आपण म्हणलं कसं आहे करून बघू, जर फरक चांगल्या पद्धतीने पडला तर चांगलंच ब म्हणजे मस्तच काम होईल, भारीच काम होईल. कारण काय होतंय की घरात म्हणजे कसं आहे मेन माणूसच जर असं जर ग खितबत पडलं तर मग बाकीच्यांनी काय करायचं, असा विषय ना. बरं असू दे जाऊन दे. आता ही चूल पेटवायचं कारण म्हणजे कसं आहे आपल्याला शेकाय बी होईना, आज जरा थंडी कमीच आहे बरं का. आता काय भाकरी करायच्यात मला वाटतं, त्याच्यामुळं चूल पेटवायचं काम चाललेलं आहे, बाजरीच्या भाकरी. आता आपल्याला कसं आहे भावानं बहिणं, मला उशीर होतो यायला भरपूर असा, आणि मग आल्यानंतरच आपल्याला वडवड राहते घरी यायची, आल्यानंतर नाही. तिथूनच काम होऊन कसं होतं की पार साडेसात वाजता तिथून निघायलाच, कधी पावणे आठ वाजतात कधी आठ वाजता तिथून जागेवर, आणि मग इथं यायला असं भरपूर असा टाईम होतो आपल्याला यायला. पण आज जरा थोडं लवकरच आलो मला वाटतं मी, कारण लवकरच उरकलं, कधी उशीर होतो कधी लवकर. आवक येणे होई ना कांद्याची, आता तिथं कसं आहे दिसाड आवक आहे, त्याच्यामुळं कसं आहे आपलं आदल्या दिवशी गेलं कांदा खाली करायचा आपला सहा सात वाजेपर्यंत आणि घरी यायचं, आणि परत दुसऱ्या दिवशी लवकरच जावं लागतंय. दुसऱ्या दिवशी कसं आहे ज्या दिवशी निलाव असेल त्या दिवशी भरपूर असा उशीर होतो घरी यायला. पण काय होतं की व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, टायमिंग मिळत नाही. त्याच्यामुळं दाजीचं कसं आहे तुम्हाला एक दिवस काय संध्याकाळी व्हिडिओ येत नाही, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी व्हिडिओ येतो, सकाळचा व्हिडिओ येतो असं काही नाही, पण संध्याकाळचा व्हिडिओ येत नाही, एक पूर्णपणे दिवस व्हिडिओच येत नाही. पण आता काय चला, आता काम रेग्युलर आपलं लागलंय म्हणून नंतर कसं आहे इकडं आपण जसं सवड होईल तसंच आपलं म्हणजे चाललंय व्हिडिओ टाकायचं. पण आता कसं आहे घ्या समजून. आता ह्याच्यात राग जास्त झाली काय ना आतमध्ये, मी म्हणतो का चूल पेटा नाही नेमकं, राग जास्त झाली ह्याच्यात, राग काय बाहेर काढीच नाही त्या दिवशी तशीच आहे ना.
आता आज होताच रविवार. आता आपण कामाधंद्याला उद्या करायला जातोय, पोरी दिवसभर घरी एकटीच होते ना, मग इथं दिवसभर कोण नसतंय. त्याच्यामुळं तिला मी फोन केला होता, म्हणलं बाबा ये आहे का नाही. आता पंधरा दिवसाला ट्रीटमेंट आहे म्हणल्यानंतर मग काही नाही अडचण जाण्या यायला मी. तेव्हा मी घेऊन आली कागद पेटवायला.
इजली वय.
आणि त्यात हे लय झालं रे, हे राख लय झालं, त्याच्यामुळे मग पेटणार कसं ती पेटणार नाही ना मग.
काय? हा.
आता मग तर चूल पेटणार. आता काय केलंय म्हणलं सरपण बी कमी आहे. आता उद्या जागेला सरपण फोडावं लागेल आपल्या चुलीला. आणि म्हणलं मग काय चाललंय तिकडे बघा, आवाज येतोय का? कुकरचा आवाज येतोय. गॅसवर तिथे टाकलंय कालवण तिकडे बनवा म्हणून बाकी इकडे बनवा. काय झालं शिवने पेटाला कसं चुली जरा
पिटली खालून पिटली.
खालून कुठं पिटली का?
हाय खालून. आता ती इजली. तुलाच पेट नाही.
एक
आता पेटणार आहे.
हम्म.
अजून प्लास्टिक आणते शिवण
थांबा. इथं प्लास्टिक किती होत इथं
हे कुठं कुठं आहे मग
काय माहित कुठे गेलं.
आता पेटवलं याला चुलीला सगळं, मग काय काय टाईम लागून थोडा पेटायला. आता पेटेन मला वाटतं. सरपण बी एवढंच आहे थोडंच होईन जरा स्वयंपाक. ए जाऊ नको बघू कोणीकडे, चल ये पेटून आपली चूल. जेवण लागली इकडे तिकडे हुडकायला. आज काय भावानं बहिणीनं दाजी जेवलाच नाही. सकाळीच तेवढं जेवण केलं मी आणि दुपारी काही जेवलं नाही, त्याच्यामुळं कामात भरपूर असा त्रास झाला, म्हणजे जेवायला टाईमच नाही मिळाला. आणि मग पार दिवस मावाच्या टायमाला एक चहा आणि बिस्किट खाल्लं बाई, एक पाच रुपयाचा बिस्किट पुडा. त्याच्यावर तसं घरी आलो इकडे मी. काम करायचं म्हणल्यावर भूक लागते मरणाची, पण आता जेवण होतंय, आता टाईम लागेल आपल्याला जेवण ठेवण बनवायला म्हणजे करायला. मग तोपर्यंत म्हणलं कसं आहे आपलं तिकडचं कालनाचा उरकूस तोवर इकडं चूल फीट पेटवू. डोकं ओलंय माझं अजून आंघोळ केली. हे काय झालं, हे गोण्या उचलू उचलू आहे ना, हे मनगाट दुखायला लागलं. आणि काय होतं इथं एका साईडला आहे ना, असं गोण्या उचलाय गेलं ना एका साईडला इथं दुखतंय. आता मी गोळ्या आणल्यात बरं का, पण आता गोळ्या ठेवल्यात तिकडं. आपलं जेवण केलं ना मग गोळ्या खावा लागत्या.
असं शिकलं तरी इथं दुखत आहे, इथं एका साईडला इथं दुखतंय. पण आता त्याला काही नाही इलाज आहे. सवय लागू तर बरेच दिवस झाला दाजीनी हमालीचं काम केलेलं नाही ना, त्याच्यामुळं काय झालंय दुखत आहे. लागन हळूहळू सवय. आता कसं आहे, आता जवळपास मी सात आठ दिवस झालं कामाला जातोय मी, त्याच्यामुळं शरीराला सवय नाही ना हमालीची. आता पहिले होती सवय तेव्हा काय नव्हतं वाटत, पण आता डायरेक्टच दोन तीन वर्ष चांगलं दोन चार वर्ष मी घरी राहिलो आणि मग हमालीत परत घुसलो म्हणलं मग त्रास होतोच ना. हो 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 सारखं नाही. एकदा इस्तो पडला ना मग नाही काय टेन्शन. हे काही असलं कोळस आहेत ना, कोळस जर आतमध्ये टाकलं ना मग ती फुलत्यात परत, इस्तो होतं तयार. कोळस बरंच येतं. तरी आज हवा कमी, वार कमी, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. हात माझा काळा झाला, धुवा लागेल मला. पिकतंय का नाही चूल? काय बघा चूल पेटायला जरा त्रासच झाला भाऊ. पेटन पेटन. चला मग गावात बहिण कसं याला चाललंय बाबा, चूल पेटवली मी आता, पिलू येईन इकडं भाकरी करायला. आपलं कसं येईल आपलं जेवण फेवण करून गोळी खावं लागेल, उद्या परत कामाला जायचं. चला मग बाय बाय सगळ्यांना मग.